तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर रक्षाबंधनचं या ठिकाणी लाडक्या बहिणींचं गोड झालेलं आहे. तर लाडकी बहिणींना रक्षाबंधन निमित्ताने त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांचे लाडके भाऊ या ठिकाणी पंधराशे रुपये टाकणार आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे पंधराशे रुपये पण आणि याच्या व्यतिरिक्त अजून पंधराशे रुपये, तर हे तुमच्यासाठी रक्षाबंधनचं तुमच्या भावाकडनं गिफ्ट आहे. तर पैसे आले का तुम्हाला असं पटकन तुमच्या बँक खात्यामध्ये चेक करायचं आहे. तुम्हाला एस एम एस आलेला असेल, जर तुमच्या बँक खातं या ठिकाणी जो काही तुमचा मोबाईल नंबर तिथे लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला एस एम एस येईल. आता तुम्हाला मेसेज आला आहे का? आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त नाशिक, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर अमरावती, तर या ठराविकच जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी रक्षाबंधनचं गिफ्ट देणार आहे म्हणून अशी एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर आपली जी काही या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे, समोर तुम्ही त्यांचा फोटो पाहू शकता, त्यांनी जी काही माहिती दिलेली आहे तर डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे की पैसे कोणत्या पाच जिल्ह्यात पाठवण्यात आलेले आहे, गिफ्ट कोणाला भेटेल रक्षाबंधनचं आणि लाडक्या बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला किती आणि कधी जमा होणार आहे आणि काहींना पैसे पाठवलेले आहेत, तर नेमकी अपडेट काय आलेली आहे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा, त्यांना पण कळायला पाहिजेत की पैसे आले किंवा नाही म्हणून. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, लाडकी बहीण योजनेचा जो काही मेन कॉलम आहे, कॉलमचा अर्थ होतो पिलर, म्हणजे मेन उद्देश काय आहे, Ladki bahini yojana ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल ज्या आपल्या माता बहिणी आहेत त्यांच्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की ज्या पण माता बहिणी या ठिकाणी घर चालवण्यामध्ये किंवा त्यांना आर्थिक अडचणी येत असतात, अशा अडचणींना एक मदत म्हणून सामोरे जाण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. हा लाडकी बहीण योजनेचा मेन पिलर आहे, म्हणजे त्याला आपण कॉलम म्हणतो किंवा उद्देश म्हणतो. ठीक आहे, असं पण आपण याला म्हणू शकतो. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे आदितीताई तटकरेंनी काय माहिती दिलेली आहे हे तुम्हाला मी लक्षात आणून देतो की ताईंनी काय माहिती दिलेली आहे की रक्षाबंधनचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होण्यासंदर्भात. आता बघा, भरपूर बहिणींचा एक प्रश्न होता की सर मला जूनचा हप्ता आलेला नाही आहे. ठीक आहे, जूनचा नाही आला, मग काही म्हणताय मला जुलैचा पण नाही आला. आता ॲक्च्युली जून आणि जुलैचा हप्ता कोणालाच आलेला नाही आहे, भरपूर बहिणींसोबत हा प्रॉब्लेम झालेला आहे. ठीक आहे, मग तुम्हाला हप्ते आलेले नाही आहे, मग टोटल तुम्हाला हप्ते आणि टोटल पैसे तुम्हाला किती भेटतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि कधी भेटेल याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचा तर हा आहे की कधी भेटणार, कारण आता नऊ तारीख जवळ आलेली आहे. रक्षाबंधन तुमचं शनिवार या दिवशी आहे नऊ ऑगस्ट रोजी. ठीक आहे, तर रक्षाबंधनच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा सर्व माता बहिणींना. ठीक आहे, आता पुढं या ठिकाणी आपण बघणार आहोत तर पैसे कधी येणार आहे हे सांगा तुम्ही. बहिणींचा प्रश्न आहे की सर पैसे कधी येणार आहे हे आम्हाला सांगा, आम्हाला बाकी काहीच घेणं देणं नाही आहे. तर ते मी तुम्हाला आता डायरेक्टली सांगतो. अगोदर ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल असेल, ज्यांचा फॉर्म योग्य पद्धतीने भरलेला असेल, ज्यांना अगोदरचे हप्ते कंटिन्यू आलेले असतील अशाच बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे क्रेडिट होणार आहेत. विनाकारण कोणाचा फॉर्म रद्द झालेला असेल तर त्यांना मिळणार नाही आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर जे काही या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्या अगोदरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे क्रेडिट होतील. आता महत्त्वाचं म्हणजे पैसे कधी येतील ते मी तुम्हाला सांगतो. रक्षाबंधन आलेली जवळ आणि आदिती तटकरेंनी जी काही माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार मागच्या वर्षीप्रमाणे रक्षाबंधनचे जे काही पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट करण्यात आलेले होते बहिणींनो, त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा तुमच्या बँक खात्यात रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून लाडक्या बहीण योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात डिपॉझिट केला जाणार आहे, अशी माहिती आदितीताई तटकरे महिला व बाल विकास मंत्री यांनी दिलेली आहे. तर मागच्या वर्षीप्रमाणेच तुमचं यावर्षीसुद्धा रक्षाबंधन गोड होईल. तुम्हाला टोटल जेवढे पण तुमचे मागचे बाकी हप्ते असतील, जून असो जुलै असो, तर हे तुमचे एकत्र हप्ते दोन्ही मिळून तुमच्या बँक खात्यात तीन हजार रुपये क्रेडिट होतील रक्षाबंधनच्या अगोदर, अशी अपडेट समोर आलेली आहे. आणि म्हणूनच तुमचं जे काही रक्षाबंधन आहे सर्व लाडक्या बहिणींचं, तर ते या गोष्टीमुळेच गोड होणार आहे. त्यांच्या भावांनीसुद्धा त्यांना शब्द दिलेला होता की प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये पाठवले जातील, त्याच पद्धतीने हे कार्य सुरू आहे आणि नऊ तारीख आता जवळ आलेली आहे. तर जवळपास तात्काळ आणि लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे क्रेडिट होणार आहेत. लक्षात घ्या, तुमच्या बँक खात्यामध्ये लगेच पैसे क्रेडिट होणार आहेत तीन हजार रुपये. आता तीन हजार रुपये कोणाला भेटतील? ज्यांना मागचे हप्ते मिळालेले नाही आहे अशांना जून आणि जुलै महिन्याचा हप्ता असा तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. आता कधीपर्यंत? तर बघा, नऊ तारीख शनिवारची आणि जवळपास तुमची जर सगळी प्रोसेस ओके असेल, जर बटन दाबलं शासनाने, जर बटन दाबून पैसे पाठवण्याचा निर्णय घेतला तात्काळ, तर तुमच्या बँक खात्यामध्ये उद्या संध्याकाळपर्यंत उद्या संध्याकाळपर्यंत बँक खात्यात पैसे क्रेडिट होतील. उद्या उद्या म्हणजे उद्याची तारीख काय आहे तुम्हाला माहितीच आहे. उद्या तारीख आहे जवळपास आठ. ठीक आहे, आठ तारीख तुमची या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. आठ तारखेपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे क्रेडिट होतील आणि महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळपर्यंत क्रेडिट होतील. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात आलेली असेल. बहिणींनी म्हणजे या ठिकाणी सर्व माता बहिणींनी लक्षात घ्यायचं आहे. आदितीताई तटकरेंनी शब्द दिलेला आहे की मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बहिणींचं रक्षाबंधन गोड होईल, त्याच पद्धतीने तुमच्या बँक खात्यात या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा हप्ता क्रेडिट होईल, डिपॉझिट होईल. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी रक्षाबंधन तुम्ही साजरा करा, तुम्हाला पैसे येऊन जातील. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा आणि जिल्ह्यांचा याच्यामध्ये कुठलाही संबंध नाही आहे.
ठराविक जिल्हे असं नाही आहे, पैसे पाठवले सर्व्हरवरती ते कुठल्या पण जिल्ह्यात, कुठल्या पण गावात आणि कुठल्या पण तालुक्यात येत असतात. यामध्ये सर्व तुम्हाला मी सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त काही नशीन समजलेलं, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहेत कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त माता बहिणींना या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.